नमस्कार, मी संजय यादवराव. गेली 25 वर्ष कोकण या 3 शब्दांसाठी काम करतो आणि मला याचा अभिमान आहे. गेली 50 वर्ष मी शाळेपासून कोकणात आहे आणि आजपर्यंत मी कोकण समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि मला माहिती असलेलं कोकण आणि तुम्हाला माहिती असलेलं कोकण यात फरक आहे. चला आपण पहिल्यापासून सुरुवात करू. 1992मध्ये माझं इंजिनिअरिंग पूर्ण झालं. मी रुपारेलचा युनिव्हर्सिटी रँकर आणि त्यानंतर मी BSc take biomedical इलेक्ट्रॉनिक्समधनं केलं. सगळे मित्र परदेशात गेले, अमेरिकेत गेले, युरोपमध्ये गेले, 2 लाख रुपये पगार, 1.5 लाख रुपये पगार, पण मी देशातच राहायचं ठरवलं. एक किडा होता, देशासाठी काहीतरी करायचं.
आणि मग मी एक राजकीय पक्ष जॉईन केला, कारण देशासाठी काय करायचं तर राजकारणातून करताय, तर राजकारणांना सगळेच शिव्या घालतात, पण तिथे चांगले लोक गेले नाहीत तर आपल्याला बोलण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. आणि म्हणून मी प्रत्यक्ष पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीज आणि राजकारणामधून समाजकारण हा विचार करून काम सुरू केलं. आणि 1998मध्ये मात्र माझ्या लक्षात आलं की ज्यासाठी आपण भारतात राहिलो आहोत, जे आपण देशासाठी करायचं आहे, हे राजकारणातून नाही करता येणार आणि मग काहीतरी वेगळं करावं असा विचार केला. आणि तिथून माझ्या सामाजिक चळवळीचा सुरुवात झाली. त्या सामाजिक चळवळीत मी राजकारणात असल्यामुळे राजकारणातलीच कोकण विकासाची जी संघटना होती तिची मी जबाबदारी घेतली. आणि देशासाठी आपण नाही काही करू शकणार हे लक्षात आल्यानंतर देशासाठी सोडा, पण ज्या कोकणावर आपण प्रेम करतो, जिथे आपण पूर्ण शालेय जीवन आणि लहानपणापासून शिकलो आणि ती आपली भूमी जिच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे, ही का मागे राहिली आहे या प्रश्नाचा शोध घेण्याचा मी ठरवलं. आणि मला वाटते तो शोध माझा आजही सुरू आहे. कोकणाचा विकास कसा करायचा हे समजून घ्यायला इस्रायलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. कोकणातच जर डोळे उघडे ठेवून आपण फिरलो तर आपल्याला कळेल कोकणाचा विकास कसा केला पाहिजे. आणि हे जे गावागावांमध्ये भगीरथ आहे त्यांच्याकडे गाववाल्यांनी, चाकरमान्यांनी, प्रशासनाने जर दुर्लक्ष करायचं धोरण सोडलं आणि त्यांचं अनुकरण जर कोकणाने केलं तर कोकण 10 वर्षात कुठल्याही गव्हर्नमेंटच्या स्कीमशिवाय त्याचा कायापालट होईल.
आम्ही आता इथे दोघंच राहतो, नवरा बायको. मुलं आले की जरा मजा वाटते, नातवंड बिटवंड असली की, सणाला आले की लय मजा वाटते. सणाशिवाय काय येत नाही ती. मे महिन्यात सुट्टीला येतात तेव्हा मग महिनाभर असतो सगळी मिळून मिसळून.
तर म्हणून कोकणाच्या खऱ्या समस्येबद्दल बोलूया. आपण एका प्रातिनिधिक गावात आलोय. त्या गावात फिरताना आपल्याला दिसतंय काही गावांमध्ये 50%, 60%, 70% घरं बंद आहेत, घरांना कुलपं आहेत. गावामध्ये 50 वर्षापूर्वी म्हणजे मी ज्या शाळेत जायचो त्या शाळेत 450 मुलं होती. आज माझ्या गावातल्या शाळेत 27 मुलं आहेत. आम्ही खूप सारे तरुण होतो, मुलं होतो. आज गावामध्ये तरुण नाहीत. एखादा रिक्षावाला. जी घरं उघडी आहेत त्या प्रत्येक घरात एक आजी आणि आजोबा आहे. त्यांची मुलं मुंबईत, पुण्यात, कुठेतरी खेडला, कुठेतरी लोटे परशुरामला, पण ही सगळी स्थलांतरित झालेत. आणि परमेश्वराने आम्हाला सह्याद्रीच्या डोंगरावरती जन्माला घातलं, पण आम्ही असे दुर्दैवी की आम्ही घाटकोपरच्या, भांडूपच्या, कळव्याच्या डोंगरावर जाऊन राहतो. आणि ही परिस्थिती बदलणे म्हणजे कोकणचा विकास आला असं मला वाटतं. चकचकीत रस्ते, मोठमोठ्या बिल्डिंग बांधणं म्हणजे कोकणचा विकास नाही. ही गावं जेव्हा पुन्हा भरतील, हे चाकरमानी जेव्हा शिमग्याला आणि गणपतीला येतात तेव्हा सगळं गाव उत्सव साजरा करतं. ते गाव भरलेलं असतं, ते गाव समृद्ध वाटतं. पण हे 4 दिवसासाठी, 8 दिवसासाठी, आणि पुन्हा मग ही गावं उदास होतात, भकास होतात. ही परिस्थिती आपल्याला कोकणाची बदलायला पाहिजे. आणि म्हणून जी चळवळ 25 वर्षापूर्वी आपण चालू केली, या चळवळीला आपल्याला गती द्यायची आहे. कोकणाची शोकांतिका अशी आहे की देशातला नव्हे जगातला सगळ्यात समृद्ध प्रदेश आहे, पण तिथली माणसं सुद्धा तिकडे लक्ष द्यायला तयार नाही आहेत, राज्यकर्ते सुद्धा त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहेत. ज्या परिश्रमामध्ये बदलापूरमधून, म्हणजे मी नेहमी म्हणतो की परमेश्वराने आम्हाला सह्याद्रीच्या आणि कोकणातल्या डोंगरावर जन्माला घातलं, जो स्वर्गाहून सुंदर आहे. आणि आम्ही घाटकोपरच्या असाल्फा विलेज, भांडूप आणि आता कळव्याच्या डोंगरावर राहतो आणि पुढच्या काळात आम्ही बदलापूरच्या डोंगरावरती राहणार आहोत. आम्ही चाललो आहोत गावं सोडून चाकरमानी बनायला. आणि कोकणातलं पोटेन्शियल का त्या उत्तर भारतीय माणसावर टीका करायची, का त्या गुजराती आणि मारवाड्यावर टीका करायची, जो त्याचं गाव सोडून तुमच्या गावात येतो, तुमच्या गावामध्ये त्या ठिकाणी दुकान टाकतो, आपल्या मुलाला तुमच्या मराठी माध्यमाच्या शाळेत शिकवतो. त्याला असं वाटत नाही की आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपण मुंबईत गेलं पाहिजे. आणि त्यानंतर तो बंगला बांधतो इथे. तोच एक गाढवावरून दगड आणणारा एक कर्नाटकचा कॉन्ट्रॅक्टर हा आज एका मोठ्या कंपनीचा, जी 1000 कोटीचा टर्नओव्हर करते अशा कंपनीचा मालक असतो आणि महाराष्ट्रातले मोठमोठे रस्ते तो बनवतो. हे जर परप्रांतातले लोक येऊन आपल्या कोकणात करतात तर आपण आपल्या कोकणात, आपल्या गावात, आपल्या पंचक्रोशीत हे का करत नाही, याचा प्रश्न सर्व कोकणवासियांनी स्वतःला विचारला पाहिजे. खरं तर माझं सगळं सुखात चाललंय. लोकांना मी वेगवेगळ्या पक्षाचा वाटतो. माझा पक्ष एकच आहे, कोकण. आणि मला जो मदत करेल जय हो, आणि माझ्या कोकणाला जो पुढे घेऊन जाईल तो माणूस माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. माझी व्यक्तिगत कामं किंवा मला कोणाला मदत करायची आहे, काही प्रोजेक्ट राबवायचे आहेत, तर ते सगळं होतं आहे, त्याला काही अडचण नाही आणि सगळेजण मला मदत करतात. पण गेली 2-3 वर्ष मी अस्वस्थ आहे आणि म्हणून 2 तप हे सिस्टीममध्ये राहून काम केलं, सगळ्यांना बरोबर घेऊन काम केलं, पुढे पण सगळ्यांना बरोबर घेऊन काम करणार, पण सिस्टीमला चॅलेंज करून काम करणार हे मी ठरवलं. का ते मी सांगतो. गेली 75 वर्ष कोकणामध्ये खूप जणांना माहीत नाही की महाराष्ट्राचं एकूण उत्पन्नापैकी 40% उत्पन्न कोकण. जर मी 40% उत्पन्न महाराष्ट्राला देतो तर कर्जमाफी शेतकऱ्यांची इतर महाराष्ट्राला मिळते, कोकणाला मिळत नाही. ऊसवाल्यांना मदत मिळते, साखरवाल्यांना मदत मिळते, कापूसवाल्यांना मदत मिळते. हजारो कोटी रुपये महाराष्ट्र आपल्या ट्रेजरीमधून शेतकऱ्यांना मदत करण्याकरता किंवा त्या त्या भागाच्या विकासाकरता खर्च करतं.
मग महाराष्ट्राला सर्वाधिक उत्पन्न मिळवून देणारा कोकण, या कोकणातल्या शेतकऱ्याला का मदत केली जात नाही? ऊसाला आणि कापसाला हमीभाव मिळतो, तर काजूला आणि सुपारीला हमीभाव का मिळत नाही? आज माकडांच्या समस्येमुळे आणि डुकरांच्या समस्येमुळे अख्ख्या कोकणातली शेती उद्ध्वस्त झाली आहे. शेतकरी शेतीच करू शकत नाही अशी स्थिती आहे. पण या समस्येवर का काम केलं जात? कोकणातले तरुण म्हणजे 50 वर्ष सतत मदत केल्यामुळे कधी ऊस जास्त पिकला तरी मदत करा, कधी साखर कमी आली तरी मदत करा, इंटरनॅशनलचे भाव कमी झाले तरी मदत करा. येस, शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, कारण त्या त्या भागाची इकॉनॉमी टिकली पाहिजे, तिथली माणसं सगळी मुंबईत नाही आली पाहिजे, याच्यासाठी गावं विकसित झाली. मग हेच प्रिन्सिपल कोकणासाठी का नाही? कोकणाची डेव्हलपमेंट हे 3 विषयांमध्ये होते. एक आहे मासे, एक आहे आंबा काजू म्हणजे हॉर्टिकल्चर, आणि तिसरं आहे पर्यटन. आंबा काजू बोर्ड 10 वर्ष झालं बनवून, त्याच्यापेक्षा जास्त झाली, एक रुपयाने अजून सुरू झालं नाही. त्या ठिकाणी फिशरीजच्या योजना 24,000 कोटीची केंद्र शासनाची पंतप्रधान मत्स्य संपदा योजना आहे. चंद्राबाबू नायडू भारतातला सगळ्यात इफिशियंट मुख्यमंत्री, याने हजारो कोटी रुपये केंद्राचे वापरले आणि राज्याचे वापरले. आज 50,000 कोटीपेक्षा मोठी फक्त माशाच्या शेतीची व्यवस्था आहे, फक्त कोळंबीची शेती 50,000 कोटीची. पण माझा मच्छीमार आज उद्ध्वस्त झालाय. LED fishing चालू आहे, पापलेटची एवढी एवढी पिल्लं पकडली जातात, कसलंही रेस्ट्रिक्शन नाही. ते समुद्रात माशाची पिल्लं पकडतात, किनाऱ्यावरच्या पारंपरिक मच्छीमारांना मासे मिळत नाहीत. आज लाखो कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या प्रक्रियेमध्ये कोकणामध्ये माशांची आहे. आंबा बागायतदार आमचा सुखी होता, पण तुमची केमिकल खतं आली, केमिकल फवारण्या आल्या, आमच्या मधमाशा गेल्या, तुम्ही टेक्नॉलॉजी दिली, विद्यापीठाने पण टेक्नॉलॉजी सांगितली. आज आंबे हळूहळू कमी झाले यायचे, खर्च तेवढाच आहे. 3 वादळं आली, ग्लोबल वॉर्मिंग आलं, आंबा पिकत नाहीये आणि तो बिचारा त्याच्यावरच अवलंबून आहे. आणि तो माझा आंबा बागायतदार शेतकरी आता कर्जबाजारी अवस्थेत आहे. का जर बाकीच्या प्रदेशातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते तर माझ्या कोकणातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी का मिळत नाही? आमचं म्हणणं आहे आंबा बागायतदाराची 100% नको, पण 50% कर्जमाफी करा.
आमचे पारंपरिक मच्छीमार 2 लाख 3 लाखाची बोट घेतली, मासे मिळत नाही, पैसे फेडू शकत नाही, कर्जबाजारी झालेत. जर बाकीच्या शेतकऱ्यांची काळजी घेतली जाते तर माझ्या मच्छीमाराची एकदा कर्जमाफी का होत नाही? त्या ठिकाणी आज पर्यटन व्यवसायिक 25,000 पर्यटनाचे उद्योग आहेत कोकणात. पण जर मला माझ्या जमिनीवरती समुद्र किनाऱ्यावरती जर 10 खोल्या बांधायच्या असतील, कारण माझ्याकडे रोजगार नाही दुसरा, मला गाव सोडून मुंबईतच जायचं आहे आणि मी जर माझ्यासाठी रोजगार निर्माण करायचं सांगितलं, मला परवानगी दिली जात नाही. हा काय प्रकार आहे? माझ्या जमिनीवरती मला खोल्या बांधायच्या आहेत तर मला सांगितलं जातं की चेन्नईला जाऊन त्या हायटाईड लाईन कन्फर्म करून ये. ती सगळ्या परमिशन काढायला 25 लाख रुपये लागतात. कसा माझा गरीब शेतकरी 25 लाख रुपये काढून परमिशन काढेल? का नाही ती चेन्नईची संस्था कोकणात येऊन काम करत? का नाही 10, 20, 25 हजार खर्च केल्यानंतर मला माझ्या प्रकल्पाच्या परवानग्या मिळत? जर त्या परवानग्या मिळाल्या, बँक सांगते की तुमच्या कोकणातल्या लोकांना कर्ज देणार नाही. मग त्या सगळ्या पर्यटन व्यावसायिकांना बँका कर्ज देत नाहीत, सरकार परवानग्या देत नाही आणि तरी पण उद्योग करायचा आहे, कारण माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. बरं, माझं पर्यटन कुठलं निसर्गाचं नुकसान करतं ते सांगा. तुम्ही दिलेले MIDC, तुम्ही दिलेले केमिकल कारखाने, तुम्ही जे म्हणताय मोठे मोठे प्रकल्प आल्यानंतर कोकणाचा विकास होईल, ते माझ्या खाड्यांचं नुकसान करतायत, माझ्या नद्यांचं नुकसान करतायत, माझ्या जमिनींचं नुकसान करतायत. पण त्याच वेळी मी माझ्या गावामध्ये 4 खोल्या बांधून एक सस्टेनेबल टुरिझम सुरू करू इच्छितो. मी माझ्या खाडीवरच्या जागेमध्ये एक तलाव करून कोळंबीची शेती करू इच्छितो. पण हे उद्योग करायला मला परवानग्या दिल्या जात नाही. सगळ्यात मोठा कन्सर्नचा विषय हा आहे आणि ज्याच्यामुळे या विरोधात लढा द्यायचा मी नक्की केलं. ही परिस्थिती कोकणातली बदलायला हवी आणि म्हणून महाराष्ट्र शासनाकडे माझी सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की एक ही एहसान करना, कोई एहसान मत करना. तुम्ही आम्हाला मदत करू नका, पण तुमचे प्रांत, तुमचे तहसीलदार आमच्या उद्योजकांना यापुढे छळणार नाहीत आणि त्यासाठी एक मोठी चळवळ पुढच्या काळामध्ये समृद्ध कोकणच्या माध्यमातून आम्ही उभारणार.
पुढे काय, आम्ही आहोत आणि नक्की तुम्हाला अपेक्षित असलेले बदल होतील.